नमस्कार, मी Priya Swami Anubhav या यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत करत आहे. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. तर आज संध्याकाळी 6:56 पौर्णिमा लागणार आहे आणि ती उद्या ज्यांचा पौर्णिमेचा उपवास असतो त्यांनी उद्या सकाळी बुधवारी हा उपवास करावा. उगवत्या सूर्याला जी पौर्णिमा असेल त्या उगवत्या सूर्याला जी पौर्णिमा असते त्या पौर्णिमेचा उपवास करायचा असतो. तर उद्या हा उपवास करा पौर्णिमेचा. आणि आपल्या घरात खूप आर्थिक अडचणी असतील, कुठलाच मार्ग निघत नसेल तर त्याच्यावरती मी आज खूप प्रभावी असा उपाय सांगणार आहे, जो केल्याने तुम्हाला नक्की 100% फरक पडेल आणि काही दिवसातच तुम्हाला अनुभव मिळतील. तर तो कोणता उपाय आहे? तर पौर्णिमेच्या दिवशी प्रदोष काळात, प्रदोष काळ म्हणजे 5 ते 7 ह्या दरम्यान विष्णू हे चालनहर्ता आणि लक्ष्मी ही पालनहर्ता असते. विष्णू हे चालनहर्ता असतात म्हणजे विष्णू हे अख्खं जग चालवतात. तर त्यांच्याच मी तुम्हाला एक प्रभावी उपाय सांगणार आहे. त्यांचीच अशी एक पूजा सांगणार आहे, जी पूजा केल्याने तुम्हाला नक्कीच काही दिवसातच चुटकीसरशी तुम्हाला फरक जाणवेल आणि काही दिवसातच तुम्हाला अनुभव मिळतील. तर हा उपाय कोणता, ही पूजा कोणती, त्याविषयी आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर दर पौर्णिमेला प्रदोष काळात सत्यनारायणाची पूजा करा. सत्यनारायणाच्या घरी सत्यनारायणाची पूजा करा आपल्या घरी आणि अनुभव घ्या, फरक जाणवा. काही दिवसातच तुम्हाला 1-2 महिन्यातच तुम्हाला फरक जाणवेल आणि लक्ष्मी माता आपल्या घरी स्थिर राहील, पैसा टिकेल आणि जी आर्थिक अडचण आहे, आर्थिक समस्या आहे त्या नक्कीच सुटतील. तर दर पौर्णिमेला 108 पौर्णिमा तुम्ही सत्यनारायणाची पूजा घरच्या घरी करा.
पूजा कशी करावी? तर सत्यनारायणची पूजा ही बाजारात, मार्केटमध्ये सत्य.
सत्यनारायणाची पूजा कशी करावी? सत्यनारायणाची पोथी म्हणून हे एक पुस्तक मिळतं छोटं 5-10 रुपयाला आणि ते घ्या आणि त्याच्यामध्ये सगळी सत्यनारायणाची माहिती दिलेली आहे आणि घरच्या घरी आपण तो सत्यनारायण हा करू शकतो की असं म्हणतात की ब्राह्मणाशिवाय तो सत्यनारायण करायचा नसतो, पण आपण घरच्या घरी सत्यनारायणाची पूजा करू शकतो. केंद्रातही खूप आर्थिक अडचण असेल, कुठलेच उपाय केल्याने आपल्याला फरक पडत नसेल, केंद्रातही सेवा दिली जाते सत्यनारायण पूजेची. तर सत्यनारायण 108 सत्यनारायण पूजा आपल्या घरी करा पौर्णिमेच्या दिवशी, तर नक्कीच तुम्हाला अनुभव येतील आणि नक्कीच तुम्हाला यश प्राप्त होईल. नक्कीच तुमची आर्थिक ज्या काही समस्या असतील त्या सुटतील. तर सत्यनारायणाची पूजा कशी करावी? तर अगोदर ज्या ठिकाणी आपण सत्यनारायणाची पूजा मांडणार आहोत ती जागा स्वच्छ करा. तिथे गंगाजल, गोमूत्र शिंपडा आणि नंतर मग त्याच्यावरती रांगोळी काढा. नंतर चौरंग ठेवा, चौरंगावरती वस्त्र ठेवा. वस्त्र ठेवल्यानंतर खाली थोडेसे तांदूळ ठेवा. तांदूळ झाल्यानंतर कलश ठेवा. कलशामध्ये एक सुपारी आणि एक रुपया टाका आणि नंतर कलशावरती तांब्याचं तामण ठेवा. तांब्याच्या तामणामध्ये तांदूळ ठेवा. तांदळामध्ये आपली बाळकृष्णाची मूर्ती ठेवा. मूर्ती ठेवल्यानंतर कृष्णाला तुळस वाहा, मंजुळा वाहा आणि त्या काही फुले वगैरे असतील तर फुले वाहा. आणि नंतर मग प्रसादामध्ये गोड शिरा करा केळी घालून आणि नंतर पंचामृत करा. अगोदर कृष्ण तामणामध्ये ठेवण्याच्या अगोदर कृष्णाला अभिषेक करा, पंचामृताने अभिषेक करा आणि नंतर नंतर कृष्ण पुसून वगैरे त्या तांदळामध्ये ठेवा. नंतर कृष्णाला मंजुळा वाहा, फुले अर्पित करा, गंध अक्षदा धूप दीप अर्पण करा. आणि कृष्णाला बुक्का हा खूप प्रिय असतो, तर बुक्का नेहमी सत्यनारायणची पूजा करताना बुक्का हा नेहमी वाहा. काळा हा मार्केटमध्ये बुक्का मिळतो, मार्केटमध्ये छोटी बुक्का घरी आणा आणि तो बुक्का जरूर वाहा कृष्णाला. त्याने कृष्णाला नजर लागणार नाही आपल्याला आणि आपलं खूप आवडतो कृष्णाला बुक्का हा, तर नक्कीच कृष्णाला हा बुक्का लावा. आणि अशा प्रकारे साधी आणि घरच्या घरी सत्यनारायणची पूजा करा, आपली आर्थिक स्थिती सुधारेल. लक्ष्मी जिथे विष्णू असतो तिथे लक्ष्मी ही येतेच. जिथे जिथे आपली विष्णू भगवान हे चालनहर्ता आणि पालनहर्ताही असतात, तर त्यांचीही प्रभावी सेवा करा. आणि नंतर मग सगळी ही पूजा ही मांडून झाल्यानंतर सत्यनारायणची पोथी वाचा. प्रसादामध्ये जो शिरा केला तो नैवेद्य दाखवा, दूध केळी दाखवा आणि पंचामृत तयार करा आणि शेजाऱ्यांनाही बोलवा सत्यनारायणचा प्रसाद घेण्यासाठी, किंवा जो आपण शिराचा प्रसाद केला आहे तो आपल्या घरातल्या लोकांनी ग्रहण करा. अशा प्रकारे खूप साधी आणि खूप सोपी अशी सत्यनारायणची पूजा आहे. आणि नंतर मग दुसऱ्या दिवशी त्याची उत्तर पूजा करा सत्यनारायणची. थोडं हळदी कुंकू वाहा, दही साखर नैवेद्य दाखवा आणि ती उत्तर पूजा करा. अशा प्रकारे आपण घरच्या घरी हा सत्यनारायण पूजा करू शकतो. आणि घरच्या घरी आपण कुठलाच उपाय सापडत नाही तेव्हा विष्णू भगवान हे आपल्या मदतीला धावून येतात नक्कीच. मीही अनुभवते आणि तुम्हीही अनुभव घ्या. मीही दर पौर्णिमेला सत्यनारायणची पूजा करते आणि माझ्याही घरात खूप आर्थिक बरकत आहे. माझी ज्या काही आर्थिक समस्या होत्या त्या सुटलेल्या आहेत. तुम्हीही नक्कीच करा सत्यनारायणची पूजा आणि अनुभव घ्या. तर हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कळवा. श्री swami samarth, जय जय swami samarth.
Head over heels for that.